नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना शेवटचा कडक इशारा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान सातत्याने विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून माझ्यावरती उठसूट आरोप केले जात आहे, परंतु ही दाढी हलकी समजू नका. दाढीची काडी फिरवली तर तुमची लंका जळून जाईल. माझ्या नादाला लागू नका, मला आडवा आला की मी त्याला सोडत नाही, असा सज्जड इशाराच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासह संपूर्ण विरोधकांना लगावला आहे. दरम्यान नागपूर जिल्ह्याच्या रामटेक येथे शिवसंकल्प अभियानाला आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना चांगलंच धारेवरती धरलं असून आपण करत असलेल्या विकास कामाबाबत सतत टीका करणाऱ्या विरोधकांना त्यांनी जाहीर सभेत कडक इशारा दिला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती यावेळी जोरदार टीका करत उद्धव ठाकरेंना धारेवरती धरलं आहे. एवढंच नाही तर यावेळी त्यांनी खासदार संजय राऊत, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासह सर्वच विरोधकांना खडेबोल सुनावले आहे. दरम्यान यावेळी बोलत असताना त्यातही उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांना आडव्या हाताने घेतला असून उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस पक्ष राम विरोधी आहे. एवढंच नाही तर प्रभू श्रीरामाच्या अस्तित्वाबद्दल प्रश्न निर्माण करणारे हे लोक आता जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल. त्याचबरोबर आम्ही अयोध्येला जात होतो, मात्र उद्धव ठाकरेंनी त्यावेळेस आमच्या बॅगा विमानातून काढायला लावल्या आणि आमचा अयोध्या दौरा रद्द केला. उद्धव ठाकरे यांच्यामुळेच आपल्याला श्रीरामाचं दर्शन घेता आलं नाही, अशी खंतही शिंदे यांनी व्यक्त केली. परंतु जो राम का नहीं वो किसी काम का नहीं असं सांगत शिंदे म्हणाले, उद्धव ठाकरेंच्या त्याच कृतीचा परिणाम असा झाला की श्रीरामाच्या आशीर्वादाने आमचे सरकार आलं. ठाकरेंकडून सातत्याने पक्ष चोरला, बाप चोरला असं रडगाणं सुरू आहे. एखाद्या बालकाप्रमाणे त्यांची कृती सध्या सुरू आहे. खरं तर बाळासाहेब चोरायला ते काय एखादी वस्तू आहे का, असा सवालही शिंदे यांनी उपस्थित केलाय. एवढंच नाही तर आपण करीत असलेली चांगली कामं उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना पचनी पडत नाहीत, त्यामुळे त्यांना कोणीतरी हाजमोला पाठवा अशी खोचक टीका देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे. एवढंच नाही तर आता जर का उद्धव ठाकरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी सरकारवरती नाहक टीका आणि आरोप केले तर आम्ही शांत बसणार नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशारा देखील एकनाथ शिंदे यांनी सर्व विरोधकांना दिला आहे.